तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Yawal तालुका परिसरातील नागरिकांना लाभ घेण्याचे आवाहन. यावल तालुक्यातील श्री क्षेत्र साईबाबा मंदिर वनोली येथे एकोणतीस सप्टेंबर सोमवार रोजी म्हणजेच अश्विन शुद्ध समाप्ती या दिवशी संध्याकाळी आठ ते रात्री उशिरापर्यंत भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या महाप्रसादासाठी तालुका परिसर व पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. या महाप्रसादासाठी सुमारे पंचवीस ते तीस हजारांच्या वर भाविक भक्त दरवर्षीच हजेरी लावतात. यावेळी प्रशासनातर्फे बंदोबस्त ठेवण्यात येतो. भाविकांनी शिस्तीने प्रसाद घ्यावा व मंदिर ट्रस्ट समिती व प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन ट्रस्टचे अध्यक्ष हिरालाल व्यंकट चौधरी यांनी केले आहे. श्री साईबाबा शिर्डी येथे जात असताना वनोली या मंदिराच्या ठिकाणी थांबले. त्यावेळी त्यांच्या हस्ते शिवलिंगाची स्थापना करण्यात आली होती. म्हणूनच या मंदिराला साईबाबा मंदिराचे नाव देण्यात आले आहे अशी आख्यायिका आहे. या ठिकाणी भक्तगण गोडे तेल, नारळ मंदिरात अर्पण करतात. सुमारे साडेपाचशे वर्षांपूर्वी दुष्काळ पडला होता. त्या ठिकाणी मंदिरात महाराजांनी दोन नंदादीप तेलाने लावले होते, ते आजही जळतात. त्यावेळी तेल उपलब्ध नसतानाही महाराजांनी पाण्यावर दीप दीपक जाळले होते. त्यामुळे भाविकांची या मंदिरावर अफाट श्रद्धा असून नवरात्री निमित्ताने या ठिकाणी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. M C N news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.